शंभर टक्के सगळ्या जनतेला तीच अपेक्षा फक्त मंगेश सावळी घेणार की शंभर टक्के नाही देऊ शकतात कारण हे शेतकऱ्याचं पोरग आहे बांधवाचं नेतृत्व असतं त्याला शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या समस्या कळतात त्यामुळे आता जनतेलाही कुठं तरी पण नवीन सक्षम तो सक्षम पर्याय मंगेश सावळे आणि शेतकऱ्यांचे पोरं मंगेश सावळे सोबत मंगेश सावळे नेतृत्व आता मी दोन हजार अठरापासून बघतो त्यांच्या ज्या वेळेस हयात असताना मी त्यांच्या संघाच्या सोबत नवीन गाडी तर मित्रांनी घेऊन दिली मी स्वतःला नवीस हजार रुपये माझे स्वतः दिले होते अजून त्यांच्या गावात मित्र दिले आणि त्यांना काय साहेब त्यांचा जुना ते परिवर्षा फोटो आता व्हायरल करतोय म्हणजे काय कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि काय वाटतं वातावरण प्रतिसाद खूप जोरात आहे आता आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्नावर नेहमी आवाज उठवतो सामाजिक कार्य विद्यार्थ्यांचे प्रश्न उचलतो खर तर इथं दानवी साहेब असतील काही साहेब असतील शिक्षणाची व्यवस्था खूप अवघड आहे जालना जिल्ह्यामध्ये यांनी दोघांनी आवडली मी स्वतः मागे आंदोलन केलं जालना जिल्ह्यात शिक्षकांची खूप अधिरिक्त आहे परंतु इथं ना विरोधकांचं याच्यावर लक्ष आहे ना सत्ताधाऱ्यांचं त्यामुळे आता जनतेलाही कुठेतरी असं वाटते पण नवीन सक्षम हवा तो सक्षम पर्याय मंगेश सावळे आणि आम्ही शेतकऱ्यांची पोरं मंगेश सावळे जी परिस्थिती बोलायला कसं आता बोलायला विरोधक सगळ्यांचा जनतेवर दबाव आहे कोणाचं कुठंतरी आणलेलं असतं त्यामुळे जनतेवर थोडासा हे होतच आता सर्वसामान्य तसे काम होत नाही जर लोकांना वाटतो आपण जर समोर आहोत तर आपले काम अडवले जातील त्यामुळे थोडस जनता पण जनता आतून काम करण्यास खूप उत्सुक आहे जनता जे करायचं ते करणार असेल मंगेश साबळे यांच्यावर जनता ज्या पद्धतीने विश्वास ठेवते ते त्यांना न्याय देऊ शकतात का शंभर टक्के न्याय देऊ शकतात कारण हे शेतकऱ्याचं पोरग आहे शेतकऱ्याच्या बांधावरचा तयार झालं नेतृत्व बंगल्यात राहून शेतकऱ्यांच्या समस्या कळत नाही बांधवाचे जे नेतृत्व असतं त्याला शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या समस्या कळतात त्यामुळे स्टंट म्हणजे हा आता नेमकं एखाद्या आंदोलन केल्यामुळे जरी तो लोकांना स्टंट वाढत असेल विरोधकांना स्टंट वाढत असेल पण त्यामुळे जर कधी एखाद्यापर्यंत सुटत असेल तर त्यात वाव काय राजकीय नेते स्टंटच करतात ना ते आतापर्यंत तसंच करून मोठं झाले हो समाजासाठी स्टंट करणं हा जर स्टंट असेल तर तो करायला आम्हाला काय हरकत मागच्या अनेक दिवसांपासून तुम्ही त्यांच्या सोबत आहात हो। त्यांच्या नेतृत्व बद्दल काय मंगे सावळे नेतृत्व आता मी दोन हजार अठरा पासून बघतो त्यांच्या वडिलांचा ज्यावेळेस हयात असताना मी त्यांच्या संघर्षासोबत त्यांना जो खरं म्हणजे मंगेश सावळेंचा जो त्रास झाला सिस्टीम मध्ये तो त्रास इतरांना होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन सोबत फिरतो त्यांच्या गाडीबद्दल सुद्धा अनेक प्रश्न निर्माण केले जातात की त्यांच्या आंदोलनामुळे किंवा नवीन गाडी याबद्दल काय सांगा नवीन गाडी तर मित्रांनी घेऊन दिली मी स्वतः त्यांना वीस रुपये माझ्या स्वखर्चन दिले होते अजून त्यांच्या गावातले मित्रांनी दिले त्यामुळे हे गाडीचं कसं आता विरोधकांना कुठलंच कारण नाही मंगेश सावळेला नाव ठेवायचं कसं त्यामुळे कोणतं मग गिरीश फोटो यांचा फोटो उदळ एक वर्ष बरोबरी तो आता व्हायरल करताय आणि कल्याण काय साहेबात त्यांचा जुना ते परिशाचा फोटो एक तो आता व्हायरल करताय विरोधकांना शंभर टक्के सगळ्या जनतेला तीच अपेक्षा फक्त मंगेश सावळे लीड घेणार किती कारण ऑलरेडी जनतेला तर निकाल लावून टाकलेला चार तारखेचा आम्हाला वाट बघण्याच्या कारण सत्ताधारी तीच भीती की कारण मंगेश सावळे या नावाची एवढी दहशत निर्माण झाली की मंगेश सावळेचं जर स्टेटस किंवा पोरांनी जर ग्रुपला फक्त मॅसेज टाकला तरी पोरं रिमूव्ह केला जाते म्हणजे एवढं त्यांचे मंगेश सावळे नाव दहशत तयार झाली सध्या